कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार नामदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ वीरकर मित्र परिवारातर्फे कन्या माध्यमिक विद्यालयात शालेय साहित्याचे वाटप. नामदार महेशदादा शिंदे हे आपला वाढदिवस नेहमीच विधायक उपक्रमांनी साजरा करतात. आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विधायक उपक्रमांनी साजरा करण्याचे नेहमीच आवाहन करतात. वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी सामाजिक उपक्रमांबरोबरच गोरगरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, गरीब कुटुंबातीलही विद्यार्थी उच्चभ्रू अधिकारी, उच्चपदस्थ पदाधिकारी बनवून देशसेवा त्यांच्या हस्ते घडावी हाच ध्यास ठेवत ते नेहमी आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना गरजू विद्यार्थ्यांना सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन करतात. त्यांना अभिप्रेत असा वाढदिवस साजरा करण्यासाठी कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ वीरकर, नगरसेवक प्रीतम शहा, प्रतिष्ठित नागरिक अजय भास्कर बर्गे, प्रसिद्ध सुवर्ण अलंकार संतोष शेठ पारखी, गजानन गोरे, सुभाष बनसोडे, संजय बर्गे आदी मान्यवर मेन रोडवरील देसाई पेट्रोल पंपाच्या पिछाडीस असलेल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या कन्या माध्यमिक विद्यालयात शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रथमतः डॉक्टर बापूजी साळुंके व श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका गरुड मॅडम, देशमुख सर व इतर सर्व शिक्षक उपस्थित होते. कन्या माध्यमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थिनींना शालेय कामासाठी लागेल ती मदत करण्याची ग्वाही यावेळेस कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांनी मुख्याध्यापिका गरुड मॅडम यांना दिली.
आणि खटाव मतदारसंघातील भाग्यविधाते सन्माननीय नामदार महेश शिंदे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपल्या शाळेमध्ये शालेय वस्तूंचं वाटप करण्यासाठी सन्माननीय कोरेगाव नगरीतील अजय भास्करराव बर्गे प्रतिष्ठित नागरिक आहेत, गजानन गोरे प्रतिष्ठित नागरिक आहेत, संतोष पारखी की जे सोन्याचे याच्यामध्ये वस्तू घडवण्यासाठी पारखी सराफ म्हणून बाजारपेठेमध्ये दुकान उपलब्ध आहे, ते त्याचे मालक आहेत. सुभाष बनसुडे कोरेगाव नगरीतील नागरिक आहेत. संजय बर्गे एक व्यापारी आहेत. प्रीतम शहा नगरसेवक आहेत, सन्माननीय नगरपंचायत कोरेगाव इथले नगरसेवक आहेत. विजय सागर विरकर हे सुद्धा कोरेगाव नगरपंचायतमधील नगरसेवक आहेत. नवना कन्या माध्यमिक विद्यालयातर्फे पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण स्वागत करूया.
कोट्यवधी सूर्य वर्षाने एकदा सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो आणि शेकडो माणसं आयुष्यात भेटतात. पण कार्यक्रमाला आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय कोरेगाव नगरीतील प्रतिष्ठित नागरिक अजय भास्कर वर्गे यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. या अध्यक्षीय सूचनेला मी सगळ्यांच्या वतीने अनुमोदन देतो. आजच्या आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या या नगरपंचायतचे नगरसेवक सन्माननीय सागर विरकर साहेब हे आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं सुरुवात ही प्रतिमा पूजन होईल. मी सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी बापूजी साळुंके आणि स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन.
या कन्या माध्यमिक विद्यालयाच्या शालेय उपयोगी वस्तूंच्या वाटपाच्या कार्यक्रमाची सुरुवात युगपुरुष स्वामी विवेकानंद आणि परमपूज्य बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ अर्पण करून व दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. अत्यंत चांगल्या उद्देशानं स्थापन केलेल्या या शाळेच्या या कार्यक्रमात आम्हाला आमचे मित्र या वॉर्ड क्रमांक 6चे नगरसेवक माननीय सागरजी विरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक वर्षी येण्याचा योग मिळतोय. ज्या पद्धतीनं स्वामी विवेकानंदांनी आणि परमपूज्य बापूजी साळुंकेंनी आपल्या पुढच्या पिढीला शिक्षणाचा आणि आपल्या जीवनात आपण कसं वागायचं याचा आदर्श घालून दिला, त्याच पद्धतीनं त्याच पावलावर पाऊल ठेवून चालत असणारे आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांचा येत्या 8 तारखेला वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून आपण या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम घेतला आहे, वह्या आणि पेन वगैरे वाटपाचा. तर सांगायचं झालं तर आपण आपल्या समाजातल्या किंवा आपल्या जीवनात याच्या आधी येऊन गेलेल्या व्यक्तींचा आदर्श घेऊन जीवनात कसं जगायचं, भले त्यांची भूमिका मोठी असेल पण आपली छोटी असेल, परंतु स्वामी विवेकानंदांनी जे सांगितलं, परमपूज्य बापूजी साळुंके साहेबांनी जे सांगितलं त्याच पद्धतीनं आपल्या तालुक्याचे आमदार सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये दैनंदिन कोणतेही काम करत असताना ते प्रेरणेनं काम करत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर शालेय क्षेत्राच्या बाबतीत उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या ती प्राथमिक शाळा क्रमांक 1 याचं आता बांधकाम चालू आहे. ते बांधकाम चालू असताना तिथल्या विद्यार्थ्यांचे हाल होऊ नये आणि ते विद्यार्थी कुठं बसणार, हे विद्यार्थी कुठं बसणार ही समस्या भेडसावत असताना साहेबांनी स्वतःच्या पदरच्या पैशानं एक मोठा हॉल घेतला भाड्यानं आणि त्यांचं एक वर्ष 2 वर्षाची इमारत पूर्ण होतोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट करून स्वतःच्या पदरचे पैसे घालून त्यांचा शैक्षणिक खोळंबा होऊ नये म्हणून त्यांनी तो त्याच पद्धतीनं इतर कार्यात म्हटलं तरी कोविडच्या काळात सुद्धा त्यांचं आमदार साहेबांचं काम आपल्या सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आता एक 4-5 दिवसापूर्वी कोरेगाव नगरीसाठी 24/7 जी पाण्याची योजना होणार आहे त्या पाण्याच्या योजनेकरता त्यांनी स्वमालकीची जागा कोरेगाव नगरपंचायतीला विना मोबदला दिली. हे असे आदर्श किंवा आता डेंग्यूची साथ आहे, त्या डेंग्यूच्या साथीमध्ये कालच त्यांनी आरोग्य विभागाला सूचना दिलेल्या आहेत की इथून पुढे येणाऱ्या कोणत्याही पेशंटचे हाल होता कामा नयेत, त्या पेशंटच्या तपासण्या फ्री व्हाव्यात म्हणून तुम्ही तिथं कॅम्प लावा आणि जे काही खर्च येईल तो मी स्वतः उचलायला तयार आहे. म्हणजे हे जे आपल्या डोळ्यासमोर आदर्श असतात आणि ते आदर्श घेऊन आपण काम करत असतो. ते आदर्श घेऊन काम करत असताना सागरजी विरकर असतील, मी असो, आमचे मित्र असतील, अजय बर्गे असतील, सगळ्यांच्या मनामध्ये एकच असतं की आपल्या हातनं समाजासाठी किंवा शिक्षणासाठी किंवा गोरगरिबांसाठी काही ना काहीतरी काम व्हायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. गेली कमीत कमी 35 वर्ष झालं आम्ही आमचा ग्रुप 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला अंगणवाडी बालवाड्या यांना प्रत्येक 15 ऑगस्ट 26 जानेवारीला खाऊ वाटप करत असतो. भले त्या खाऊची किंमत किती आहे हे महत्वाचं नाहीये, पण एक चांगलं काम समाजामध्ये दिसायला पाहिजे ह्यासाठी आम्ही हा उपक्रम करत असतो. ह्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा उपक्रम दरवर्षी चालू राहील. आणि अजून काही तुमच्या समस्या असतील शाळेच्या तर बोर्ड मॅडमनी सागरजी विरकरांना सांगाव्यात, ते वेळोवेळी मदत करतातच आणि एक कर्तव्यदक्ष म्हणून नगरसेवक त्यांच्याकडे बघितलं जातं या वॉर्डमध्ये. तर त्यांना आपण आपली कामे सांगा, ते त्या पद्धतीने आम्ही सगळेजण प्रयत्न करून तुमचे काय अजून समस्या असतील ते सोडवू. आम्हाला या इथं कार्यक्रमाला आपण बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे भाषण संपले.
आपल्या सामाजिक कार्याचा उमटला आहे ठसा, असे आजच्या या कार्यक्रमाला कोरेगाव नगरीतील सर्व प्रतिनिधी नागरिक, सन्मानित व्यक्ती हे आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सन्माननीय आमच्या कन्या माध्यमिक विद्यालयातल्या शिक्षिका सौ सॉरी जाधव मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन मांडावं.
कोरेगाव नगरीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक यांनी आज आमच्या विद्यालयात आदरणीय शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमच्या विद्यालयात सर्व विद्यार्थिनींना वह्याचे वाटप करण्यात आले. त्यानिमित्तानं म्हणावं असं वाटतं, अखंड राहील शिरावर आपल्या उपकाराचे भार, शब्दातून व्यक्त करते तुमचे मनपूर्वक आभार. व्यासपीठावरील सर्व उपस्थित प्रतिष्ठित नगरसेवक, नागरिक यांनी आमच्या विद्यार्थिनींना वह्यांचे वाटप केले, त्याबद्दल आमच्या संस्थेच्या वतीनं, आमच्या विद्यालयाच्या वतीनं, आमच्या विद्यार्थिनींच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानते. तसेच विद्यालयातील आमच्या मुख्याध्यापिका गरुड मॅडम व इतर सर्व शिक्षक बंधू बहिणी व शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थिनीचेही आभार.